ऊस डोंगा पण रसनाई डोंगा का मुलं रास वरच्या रंगा. वरच्या रंगाचं काय, जे उच्च शिक्षित अधिकारी आहेत साहेब, आमच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाच्या काही महत्वाच्या असलेल्या जुन्या असलेल्या सर्वांचं हे अधिकारी सर्व ऐकतात, पण मात्र आमच्या जे काही संघातले आमदार आहेत त्यांना म्हणावं तितका सन्मान देत नाही, त्यांची कामं ते करत नाहीत. वेळोवेळी वेळोवेळी आम्हाला अनेक वेळेला या सगळ्या गोष्टींचा संघर्ष करावा लागतो. साहेब, माझी विनंती आहे, आदरणीय शिंदे साहेब इथं बसले आहेत, साहेब अधिकाऱ्यांना एक शिस्त लावली पाहिजे, सर्वसामान्य आमदारांना त्यांनी व्हॅल्यू दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे.
शिवसेना.
ते फार एक सात आठ दहा क्रीम असलेल्या मग मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व असलेल्या जवळच्या सहकाऱ्यांचं आणि आपलं सर्वांचं ते असे काय उभे राहतात जसं काय ते तुम्ही सांगायचे खोटे ते पळायचे खोटे असे काय वागतात, पण आमदारांना मात्र त्या पद्धतीचा व्हॅल्यू मिळत नाही, तो मिळाला पाहिजे.